लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त बाऱ्हे येथे रन फॉर युनिटीला उत्स्फूर्त प्रतिसाद. राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता दिनाचे औचित्य साधत आज नाशिक ग्रामीण पोलीस दलाच्या वतीने रन फॉर युनिटी एकता दौड बाऱ्हे येथे आयोजित करण्यात आली होती. या भव्य दौडला मोफत पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण केंद्र बाऱ्हे येथील प्रशिक्षणार्थी, बाऱ्हे परिसरातील तरुण तरुणी, जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी, पोलीस पाटील, नागरिक, विविध पक्षाचे पदाधिकारी आणि पोलीस दलातील अधिकारी कर्मचारी यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या संकल्पनेतून आणि बाऱ्हे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रदीप गीते यांच्या मार्गदर्शनाखाली बाऱ्हे पोलीस ठाण्याच्या वतीने बिरसा मुंडा चौक ते सर्कल पाडा अशी भव्य एकता दौड काढण्यात आली. या दौडमध्ये माजी सभापती मंदाकिनी भोये, पोलीस पाटील संघ उपतालुका अध्यक्ष हंसराज खांबाईत, माजी जिल्हा परिषद सदस्य गोपाळराव धूम, सरपंच देविदास गावित, राजेंद्र निकुळे, मनोज देशमुख, नामदेव पाडवी, गोरख महाले, विराज गीते, जगदीश पाडवी यांच्यासह विविध पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी सहभागींनी विविधतामध्ये एकता देशाचा अभिमान आहे, म्हणून भारत माझा देश महान आहे, लोगों को दो एकता का ज्ञान, उनके अंदर जगाओ नया सम्मान, अनेकता में एकता भारत की विशेषता, जोड़ सको तो सबको उसका नाम है एकता, इसी से मिलती है दुनिया में सफलता, देश तभी बनेगा महान जब एकता बनेगी हमारी पहचान, अशा हातात घेतलेल्या फलकांनी राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश दिला. दौड सुरू होण्यापूर्वी सहभागी विद्यार्थी, उपस्थित मान्यवर यांचे स्वागत करण्यात आले. यूटीव्ही न्यूजसाठी नंदराज भिवसन, बाऱ्हे.